समाजाला वैचारिक दिशा देण्यासाठी योग्य विचारांची आणि विचारवंतांची गरज असते. असंच एक पूजनीय व्यक्तिमत्व म्हणजे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. आणि सध्या युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार या नाटकाची फार चर्चा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, डॉक्टर हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं बीज एकोणीसशे पंचवीस साली रोवलं. त्याला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या बीजाचं, त्या रोपट्याचं आज वटवृक्ष झालाय. आज फक्त भारतातच नाही तर परदेशात सुद्धा संघाची शाखा आहे आणि संघ तिथे सुद्धा विस्तारलेला आहे. नाटक ही एक सशक्त कला आहे आणि त्या माध्यमातून डॉक्टर पूजनीय हेडगेवार यांचं कार्य आपल्या समोर येत आहे. मला वाटतं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व जे या नाटकाच्या केंद्रस्थानी आहे ते म्हणजे डॉक्टर हेडगेवार यांची भूमिका जे साकारतायत ते कलाकार आहेत सतीश खेकाळे सर. नमस्कार. मी साप्ताहिक विवेकमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
खरं म्हणजे आमच्या पिढीने फक्त पूजनीय हेडगेवार यांच्याविषयी ऐकलंय, पण आज तुमच्या माध्यमातून ते आम्हाला पाहायला मिळत आहेत. आम्हाला वाटतं हे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. तर तुम्हाला एक विचारेल, तुम्हाला संघाची बॅकग्राऊंड आहे, म्हणजे तुम्ही संघाचं बाळकडू तुम्हाला मिळालंय, पण तरी सुद्धा ही भूमिका करताना काय भावना आहेत?
खरं म्हणजे फार मोठं दडपण मनावर आहे, कारण ज्या व्यक्तींनी शंभर वर्षापूर्वी या संघटनेचं बीजारोपण केलं आहे आणि आज जो वटवृक्ष दिसतोय आपल्याला आणि अजूनही तो फार मोठा होणार आहे, अशा त्या द्रष्ट्या महान व्यक्तीचं चरित्रात्मक रूप साकारायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. पण एक आंतरिक बळ असं मिळालं, कदाचित त्यांची कृपा असेल, ईश्वराची कृपा असेल आणि एक अभिनयाच्या क्षेत्रात मी वावरत आहे लहानपणापासून, तो एक अभ्यास असेल. पण हा एक चिंतन डोक्यात होतं की डॉक्टर कसे वावरत असतील, कसे बोलत असतील, आपल्या मित्रांसोबत कसे राहत असतील, त्यांच्या एकमेकांशी सगळ्यांसोबत मदत करण्याची त्यांची प्रवृत्ती जी होती आणि त्यातून एकेकाला जोडत त्यांनी सगळ्या एवढा असा संघ उभा केला, तर ते व्यक्तिमत्व कसं असेल ह्याचा अभ्यास करत करतो आहे आणि अजूनही चालूच आहे की बऱ्याच गोष्टींचे पैलू कधी पूर्ण आपल्याला सापडत नाहीत.
हम्म. हम्म.
पण ही व्यक्तिरेखा साकारताना मला एक आंतरिक आनंद असा मिळतो की एवढ्या मोठ्या व्यक्तीचा आपण ही भूमिका करू शकतो हे मी माझं कदाचित पूर्वजन्मीचं भाग्य असेल, त्या नशिबामुळे मला ही भूमिका साकारायला मिळते आहे. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणात नादब्रह्मच्या माध्यमातून युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवारांचं हे एवढं मोठं चरित्र आम्ही इथे साकार करतो आहे, हे फार मोठं भाग्य लाभलं आहे असं मी मानतो स्वतःचं. कारण की डॉक्टरांनी ज्या पद्धतीने आयुष्य जगले, ज्या पद्धतीने त्यांनी संघासाठी पूर्ण आपलं आयुष्य वेचलं, ती कल्पना आपण नाटकामध्ये सुद्धा एवढी भूमिका करताना त्याची कल्पना केली तरी मनाला खूप हे होतं की कसा हा माणूस जगला असेल.
खरं.
ती भूमिका करताना तो एक मनस्वी आनंद तर मिळतो, पण हे पण जाणवतं की त्या व्यक्तीने किती हालअपेष्टा सहन केल्या असतील त्या काळात.
खरंय. म्हणजे त्यांचं जर आपण चरित्र अभ्यासलं तर त्याग, समर्पण, सेवा हे सगळे भाव त्यातनं दिसतात आणि ते आजच्या पिढीपर्यंत जाणं खरं गरजेचं आहे.
सगळे भाव असतात.
मला वाटतं या नाटकाच्या माध्यमातून होतंय ते खूप महत्वाचं आहे.
हो, माझ्या दृष्टीने आपण अनेकांना वाचनाची आवड असते, अनेकांना नसते. बरेच जण वाचतही नाही पुस्तकं आणि त्यातून एखादा मुलगा वाचेल आणि मग तो स्वतःपुरताच त्याचा मर्यादित राहील. पण नाटक हे असं माध्यम आहे की एका वेळेस हजार लोकांपर्यंत हा विचार जातो.
खरंय.
ज्या लोकांशी लोकांचा नाट संघाशी जुना संबंध आहे ते लोक तर भारावतातच, पण ज्या लोकांना अजूनही संघाबद्दलची पूर्ण कल्पना नाही की संघात शाखेत का जायचं, कशाकरता जायचं, संघात काय होत आहे, संघ म्हणजे काय आहे, ह्या गोष्टी बऱ्याच दूरच्या आहेत समजायला.
हम्म.
पण कमीत कमी नाटकाच्या माध्यमातून संघाबद्दल एक सकारात्मकता दृष्टिकोन त्यांच्यात निर्माण होऊ शकतो, हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही हे नाटकाच्या माध्यमातून हे साध्य करण्याचा प्रयत्न करतो आहे.
आता कलाकार, कोणताही कलाकार ती भूमिका जगत असतो, मग त्याचा अभ्यास चालू असतो, त्या आत-, तो आत्मा, त्या आत्मा शिरण्याचा प्रयत्न असतो एक वेगळा.
हो,
पण आपण मेकअपने किंवा शरीरयष्टीने ती भूमिका वाटू शकते. पण आता डॉक्टर हेडगेवार यांचा तुम्ही अभ्यास जरी केला असेल तरी हे नाटक करताना नव्याने तुम्हाला काय पैलू उलगडले?
बापरे, फार मोठा प्रश्न आहे. ते पैलू उलगडता उलगडता किती प्रयोग होतील मला कळत नाही, पण शेवटपर्यंत ती उलगडतील की नाही ही शंका आहे. पण ते व्यक्तिमत्व किती महान होतं आणि ते कसं जीवन जगले असतील ह्या विचारानेच मी हे होतो की प्रयोग करताना जर मला त्याच्याबद्दल एवढं हे अनुभव येतात की आपण हे कसे जगले असतील तसं, तर त्यांच्याबद्दलचा विचार करणं म्हणजे अजून खूप कालावधी लागेल ते सगळं समजून घ्यायला.
हम्म.
पण हा एक छोटासा माझ्याकडनं एक प्रयत्न आहे.
खरंय.
मी हा अभ्यास करून स्वतः प्रयत्न करतोय की लोकांसमोर डॉक्टर कसे उभे करता येईल आपल्याला, हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे.
करता येतील.
मी त्यात किती यशस्वी होतो आहे हे प्रेक्षकच सांगतील. म्हणजे हे जे नाटक आम्ही करतोय तर नुसते डॉक्टरांची माझी एक भूमिका मी साकार करतो म्हणून हे नाटक सादर होत आहे असा भाग नाही आहे. पण माझ्यासोबत जेवढे कलावंत आहेत त्या सगळ्यांनीच प्रत्येक आपापली भूमिका इतकी समरसतेने साकार केलेली आहे. मग त्याच्यामध्ये टिळक असोत, गांधीजी असोत, अरविंदो घोष असोत, दामोदर विनायकराव सावरकर असोत, अशा सगळ्या व्यक्तिरेखांच्या ज्या भूमिका त्याच्यामध्ये आलेल्या आहेत त्या लोकांनी पण तेवढ्याच ताकदीने त्या उभारल्या. त्या त्यामुळे डॉक्टरांच्या भूमिकेलाही तेवढाच एक सपोर्ट मिळतो आहे छान.
हम्म.
त्यामुळे एकंदरीत चित्र चांगलं उभं राहत आहे.
खरंय. आता जर आपण समाजातली अ-, परिस्थिती पाहिली तर हिंदुत्वाविषयी तरुणांमध्ये खूप चांगली एक भावना जागृत झाली आहे. पण हे नाटक तरुणांनी पाहावं, त्यांच्या पालकांनी पाहावं, यासाठी काय आवाहन कराल?
हे नाटक समाजातल्या प्रत्येक आईबापांनी आपल्या मुलांना सोबत घेऊन बघणं फार आवश्यक आहे. कारण आजकाल संघामध्ये जाण्यासाठी मुलांना प्रवृत्त केल्या जात नाही बऱ्याच प्रमाणात, कारण की थोडंसं वातावरणातही बदल आहे, प्रत्येकाचे व्यवसाय हे ते असतं, पण तरी संघाच्या माध्यमातून या राष्ट्रकार्यात आपण जोडल्या गेलो पाहिजे हे आपल्या आई आईवडिलांनी प्रत्येक मुलाला हे सांगितलं पाहिजे आणि त्यांनी पण जोडलं गेलं पाहिजे त्या ह्याच्यात.
हम्म.
डॉक्टरांचा तोच प्रयत्न होता की देशातल्या प्रत्येक व्यक्तीला राष्ट्रासाठी विचार करायला प्रवृत्त करणं आणि देशभक्तीने त्याला हे करणं. जेव्हा हे सगळे देशातले सगळे लोक जोडल्या जातील या ह्याच्यात, तर मग या देशाला पुन्हा गुलामगिरीत टाकण्याची कोणाची हिंमत होणार नाही. आणि आज आपल्या ह्याच्यात जे लहान मुलांनी तर याच्याकडे फार लहान मुलांनी यायलाच हवं शाखांमध्ये याच्यातनं, तरच पुढचं राष्ट्र आपलं अजून चांगलं प्रगत होईल आणि समृद्ध होईल.
हम्म. खरंय. मला वाटतं तुमचं नाटक जे आहे ते खूप त्याचे प्रयोग हो अनेक लोकांपर्यंत जावं, आपल्या देशातच नाही तर विदेशात सुद्धा जावं. आणि मला आत्ताच कळलं की बाहेरून सुद्धा तुम्हाला आता विचारणा होती की याचे प्रयोग तिकडेही व्हावे. त्यामुळे हाऊसफुल जो बोर्ड असतो नाटकासाठी तो या नाटकाला लागो ही इच्छा, आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
या विवेकच्या शुभेच्छांसाठी मी अत्यंत आभारी आहे आपला. आणि आमचा मानस आहेच, नुसता देशभर नाही तर इतर देशांमध्ये सुद्धा याचे प्रयोग करता यावे आम्हाला, आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. यश मिळणं न मिळणं शेवटी त्याच्या हातात आहे, पण धन्यवाद.
नक्कीच यश मिळेल. चारित्र्य संपन्न व्यक्ती निर्माण आणि त्यातून राष्ट्रनिर्माण हा पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांचा विचार होता आणि त्यातूनच त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची निर्मिती केली. आजचा जर काळ पाहिला तर रील्सचा भरणा आहे किंवा web series, O T T या माध्यमातून नको ते कंटेंट्स जे असतात ते आपल्यावर पडत असतात. पण आपल्या मुलांना योग्य मार्गावर आणायचं असेल तर या नाटकाच्या प्रयोगाला नक्की या, कारण ही एक हिंदुत्वाची चळवळ आहे. यामध्ये आपली छोटीशी भूमिका जी आहे ती म्हणजे प्रेक्षक म्हणून येणं, आणि ती मात्र आपण नक्कीच सगळे मिळून करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.